लोकसभा दिंडोरी मतदारसंघातील भगरे यांचा मोठ्या प्रमाणात विजय झाल्यामुळे आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून या ठिकाणी माननीय विजयी उमेदवारांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून आनंद व्यक्त केला. त्याचबरोबर मोठ्या ढोल ताशांच्या गजरात या ठिकाणी त्यांची मिरवणूक काढून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करण्यात येणार करण्यात आला आहे. वृत्तसंकलन अधिकार न्यूज संचालक संपादक Pravin Netawane, नाशिक.
आवाज मोठा ए जरा प्लीज सायलेन्स.
थांबा थांबा तुम्ही.
अभिनंदन भगरे सर, काय सांगाल आजच्या विजयाबद्दल आणि पुढचं काय काय योजना आहे?
आजचा विजय हा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय सोनियाजी गांधी, राहुलजी गांधी, आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय सीताराम येचुरी साहेब, आदरणीय जे पी गावित साहेब, आदरणीय अरविंद केजरीवाल साहेब या इंडिया आघाडीच्या नेते मंडळींनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती विश्वास टाकला आणि हा विश्वास सार्थ ठरण्यासाठी महाविकास आघाडीचे सर्व जिल्हा प्रमुख, सर्व माजी आजी माजी आमदार, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी ही निवडणूक अतिशय म्हणजे स्वतः उमेदवार आहे अशा पद्धतीने ही उमेदवार हातामध्ये घेतली, सर्वसामान्य जनतेने हातामध्ये घेतली आणि त्यामुळे आपण बघतोय की समोरच्या उमेदवाराने माझ्याच नावाचा उमेदवार जो तिसरी शिकलेला होता त्याची म्हणजे शिक्षक नसताना त्याच्या नावापुढे सर लावून कुठेतरी मताधिक्य कमी करण्याचा प्रयत्न केला, परंतु जनतेने या निवडणुकीमध्ये किंवा नियतीसुद्धा जर चुकीची गोष्ट केली तर त्याचा धडा शिकवल्याशिवाय म्हणजे एक केंद्रामध्ये मंत्री असलेल्या उमेदवाराचा प पराभव जनतेने करून जे चुकीचं आहे त्याला खऱ्या अर्थाने जागा दाखवण्याचं काम केलं.
ज्या कांद्याच्या प्रश्नासाठी आपल्यावरती मतदारांनी विश्वास टाकला आहे, काय सांगाल आपण?
त्यामध्ये केंद्र सरकारची जी धोरणं ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या विरोधातली धोरणं आहे. कांद्याला बाजारभाव वाढला की निर्यात बंदी केली जाते. दहा वर्षामध्ये एकवीस वेळा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम या सरकारने केलं आहे आणि तो राग शेतकऱ्यांच्या, कारण एका बाजूला शेतीमालाला भाव नाही, दुसऱ्या बाजूला महागाई आणि त्याच्यावरती जी एस टी आकारून शेतकऱ्यांचं प्रचंड शोषण करण्याचं काम केलं आहे आणि तो सूड जनतेने या निवडणुकीमध्ये.
मनमाडची रेल्वे आणि बेरोजगारीबद्दल काय काय आपल्या पुढच्या योजना आहेत, काय सांगाल?
रेल्वे ही त्या भागातील अर्थवाहिनी असताना कोरोनाच्या काळामध्ये अनेक थांबे बंद झाले, गोदावरी एक्सप्रेस सारख्या गाड्या मनमाडून रद्द करण्यात आल्या आणि जनतेची जी रास्त मागणी होती त्याच्याकडे लोकप्रतिनिधी म्हणून किंवा सरकार असताना देखील जे लक्ष द्यायला पाहिजे होतं ते दिलेलं नाही आणि त्याचाच राग निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना.